महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त सन्मान भीम शाहिराचा कार्यक्रम संपन्न. मयूर मंगल कार्यालय वसमत येथे राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग वसमत विधानसभा आयोजित महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त सन्मान भीम शाहिराचा कार्यक्रम संपन्न झाला. पूजनीय भदंत पयाबुद्धी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे उपस्थित होते. यावेळी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालुमामा ढोरे, सभापती तानाजी बेंडे, यशवंतराव उबारे, राजूदादा येंगडे, प्राध्यापक सुभाष मस्के, विजयकुमार येंगडे, सरपंच गजानन ढोरे, तालुका अध्यक्ष विश्वनाथ फेगडे, सम्राट राजे गायकवाड, संचालक माऊली बेंडे, इम्रान अली, मोबिनदादा मोशीन शेख, संदीप पवार, राजू कडतन उपस्थित होते. या दरम्यान वसमत तालुक्यातील भीमशाहीर यांनी गीत गायन करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. यावेळी आनंद कीर्तने, रेखा वाटोरे, छत्रपती संभाजीनगर, बबन दिपके, संग्राम कीर्तने, उत्तम सूर्यतळ, श्यामल खंदारे, धुराजी गायकवाड, गोविंद भारशंकर, शेषराव नायकवाडे, रामा गायकवाड, देवानंद जगताप, सुदाम जाधव, विजय आळणे आदी गायकांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष गौतम दवणे, जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्राध्यापक रमेश मानवते सर, डॉक्टर कुंटेसाहेब, के.जी. मस्के, भीमराव सरकटे, रविराज डोळसे, संगरत्न इंगोले, आविष्कार मनोरे, यशवंत थोरात, विनोद चव्हाण, नरेंद्र तेलगोटे, संजय चिंतोरे, नितीन जोगदंड, भास्कर गवळी, प्रल्हाद जोंधळे यांनी पुढाकार घेतला. दिवसभर पाऊस असूनसुद्धा कवी, गायक व श्रोत्यांची लक्षणीय संख्या दिसून आली.
खरंच आमच्या सरची कलाकारांविषयी जी तळमळ असते ना, तशी कोणालाच वाटत नसते असं मला वाटते बरं का. का तर एवढ्या पाण्या पावसामध्ये सुद्धा खरंच खूप कलावंत आलेले आहेत, का तर सरांमुळं. म्हणून काय म्हणायचं आहे, खरंच सर तुमचा धन्यवाद मनापासून. दीन दलिताचा न्याय हक्काचा, माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला हे आयुष्य उदंड लाभावं.
मैं तो चला जाऊंगा, ये दुनिया रहेगी लेकिन, मैं तो चला जाऊंगा, ये दुनिया रहेगी लेकिन, एक नेक आदमी था, ये दुनिया कहेगी लेकिन, ये दुनिया कहेगी लेकिन. इथे झालींची गाणी, इथे हीच झाली वामनची गाणी, इथे तीच झाली वामनची गाणी.
इथे तीच झाली वामनची गाणी, इथे तीच झाली वामनची गाणी.
भीम गौतमाची अनमोल वाणी, भीम गौतमाची अनमोल वाणी, इथे तीच झाली वामनची गाणी, इथे तीच झाली वामनाची गाणी.
इथे तीच झाली वामनाची गाणी.
शाहीर उपस्थित होते, पण आज पावसाच्या काही अडचणीमुळं आज या वामनदादा कर्डक जयंतीनिमित्त शाहिरांचं उपस्थिती आहे, पण जे श्रोतेवर्ग आहे तो पावसामुळे कमी आहे. असो, पण या कार्यक्रमासाठी मी राजूभाई नवघरे यांच्या वतीने एक राजूभाई नवघरे सेवा प्रतिष्ठान एक पदाधिकारी म्हणून मी आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व शाहीर असतील, सोबत आलेले सर्व श्रोते असतील, विशेष करून आमचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे सर व आपल्या येथील भंतीजी पूजनीय भंत पय्याबोधी थेरो यांनी विशेष उपस्थित लाभली. मी या सर्वांचं प्रतिष्ठानच्या वतीनं व आमच्या सामाजिक न्यायाच्या वतीनं सर्व स्वागत करतो व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन मानतो. धन्यवाद.